बातमी क्रीडा विश्वातून. दिव्या देशमुख ही विश्वविजेती झालेली आहे. बुद्धिबळ स्पर्धेमध्ये तिनं विश्वविक्रम केलेला आहे, विश्वविजेती झालेली आहे. महाराष्ट्राची कन्या दिव्या देशमुख हिनं हा इतिहास रचलेला आहे. ग्रँडमास्टर दिव्या देशमुखनं हम्पी हिचा पराभव केला. दोनही भारतीय खेळाडू हे अंतिम सामन्यात गेले होते, त्यामुळं भारताकडेच याचं विजयी पद येणार हे ठरलं होतं. त्यात दिव्या देशमुख हिनं बाजी मारली आहे.
दिव्यानी आज जी कामगिरी केली आहे ना, ती आपल्या पूर्ण भारतासाठी, नागपूरसाठी, महाराष्ट्रासाठी, आमच्या परिवारासाठी, सगळ्यांसाठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि तिची इतक्या वर्षांची ही मेहनत आहे, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, तिचे कोचेस ज्यांनी ज्यांनी तिला लहानपणापासून कोचिंग दिलेलं आहे आणि प्रत्येक म्हणजे प्रत्येक जो भारतीय आहे ज्यांनी दिव्याला बेस्ट विशेस दिलेले आहे, आम्ही सगळ्यांचे आभारी आहोत.
मला अतिशय आनंद आहे की नागपूरची, महाराष्ट्राची दिव्या देशमुख हिने बुद्धिबळाच्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत ही स्पर्धा जिंकलेली आहे आणि ग्रँड मास्टरचा खिताब देखील या ठिकाणी प्राप्त केलेला आहे. खरं म्हणजे किशोरवयीन अशी पहिली खेळाडू आहे की जिने या स्तराच्या चॅम्पियनशिपमध्ये या ठिकाणी भाग घेऊन ती जिंकली आहे.